आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
ज्ञानदेवी विद्यालय मुंजवाड येथे नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. तेवीस जानेवारी रोजी बागलाण तालुक्यातील मुंजवाड येथील मोना एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटी संचलित ज्ञानदेवी सावित्रीबाई फुले प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मुंजवाड येथे नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर दौलतराव गांगुर्डे होते. या प्रसंगी सरचिटणीस अंजली गांगुर्डे, उपाध्यक्ष डॉक्टर भूषण गांगुर्डे, संचालिका डॉक्टर तृप्ती गांगुर्डे, सचिव अक्षय गांगुर्डे, मुख्याध्यापिका रत्ना शिंदे आदी मान्यवरांच्या हस्ते नेताजींच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी शाळेतील निवडक विद्यार्थ्यांची भाषणे झाली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रकाश मोरे यांनी केले. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकेतून शिक्षिका दीपिका खरे यांनी नेताजींच्या जीवन कार्याचा परिचय करून दिला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर दौलतराव गांगुर्डे यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी यांचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचा समारोप महेंद्र मानवडे यांनी केला. बागलाण वृत्तांतासाठी संतोष जाधव.